कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मांडसांगवी येथे नुकसानीच्या पाहणी दौऱ्यादरम्यान शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी बेजबाबदार वक्तव्य करून शेतकऱ्यांना अपमानित केले असून त्यांच्या कृत्याच्या विरोधात दिनांक 8/4/2025 रोजी सकाळी 10 वाजता कृतीचा निषेध म्हणून बोलठाण येथे रस्तारोको करण्यात आले. राज्याचे कृषी मंत्री या महत्त्वाच्या पदावरती असलेल्या व्यक्तीने पहिले शेतकऱ्यांचा आत्मसन्मान दुखावला आणि त्यानंतर दबावापोटी इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे माफी मागायची. यापुढे राज्यातील शेतकरी असले कोणतेही कृत्य खपवून घेणार नाही. यावेळी रस्त्यावरती उतरून निषेध आंदोलन करू, मात्र पुन्हा असेच कृत्य घडल्यास मंत्र्याच्या निवासासमोर आंदोलन करण्यात येईल, असे आवाहन प्रहार शेतकरी संघटनेद्वारे करण्यात आले.
प्रहार शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांतर्फे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नाशिक येथे माड सांगवीला जे शेतकऱ्यांविरोधी जे कर्जमाफीचं जे वक्तव्य केलं, बेताल वक्तव्य, एवढ्या मोठ्या पदावर बसलेल्या असताना असलेल्या मंत्र्यांनी आणि ज्यांच्याकडं शेती हेच खातं आहे, कृषी मंत्री पद आहे, अशा माणसांनी बेजबाबदारपणे वक्तव्य करून शेतकऱ्यांचा जो अपमान केला आहे, म्हणून आज आम्ही शेतकऱ्यांसह इथं बोलठाणला कृषी मंत्र्यांच्या निषेधार्थ आज आम्ही रस्ता रोको केलं आहे. आता तर शेतकऱ्यांसमवेत आम्ही रस्त्यावर उतरलो. यापुढे जर शेतकऱ्यांविषयी असे जर तुम्ही जर वक्तव्य करत राहिलात तर तुमच्या बंगल्यावर येऊन सुद्धा आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी, कुठलाही शेतकरी हा स्वतःहून कर्जमाफी मागत नाही. राजकीय लोकांनी आणि या व्यवस्थेनी बँका बुडवण्याचं काम केलंय. ज्या ज्या वेळेस निवडणुका येतात त्या त्यावेळेस खोटे आश्वासनं शेतकऱ्यांना देऊन प्रलोभन देतात शेतकऱ्यांना आणि त्या पोटी लोकांकडे मतं मागतात. परंतु ज्या वेळेस देण्याची वेळ येते त्यावेळेस हे राजकीय नेते त्यांनी दिलेले निवडणूक काळात दिलेले आश्वासनं विसरून या उलट शेतकऱ्यांचा अपमान करतात वेळोवेळी. ते योजना देता, कर्जमाफी देता म्हणजे शेतकऱ्यांवर उपकार करत नाही. शेतकरी हा सुद्धा प्रत्येक गोष्टीवरती टॅक्स पेड करतो. शेतकरी यापेक्षा ज्या बँका बुडाल्या आहेत, सहकारी बँका बुडाल्या आहेत, त्या बँकांमध्ये तुम्ही जर निदर्शनास असे येते प्रत्येक वेळेस बघितले असता की यामध्ये राजकीय लोकांचं मोठ्या प्रमाणात कर्ज थकीत आहे, त्या लोकांची उद्योगपतींचे कर्ज माफ होतात. मग शेतकऱ्यांनी कर्जमाफी तुमच्याकडे निवडणूक काळामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली नाही, परंतु तुम्हाला सत्तेत येण्यासाठी लागल तेवढ्या स्वरूपात तुम्ही खोटं बोलता आणि हे खोटं बोलून मतं मिळवता, मतं मिळवून सत्तेत येता आणि सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा जर वेळोवेळी तुम्ही अपमान करत असाल तर तुम्हाला रस्त्यावर फिरणंही मुश्किल करून टाकू. हा शेतकरी हा कोणाच्याही मेहरबानीवर जगत नाही. तुम्ही जर शेतकऱ्याच्या मालाला जर हमीभाव दिला तर हा शेतकरी उद्या शासनाला कर्ज दिल्याशिवाय राहणार नाही. इतकी शेतकऱ्यामध्ये उत्पादन करून पैसे कमवण्याची क्षमता आहे, परंतु तुम्ही हे लबाड धंदे सोडून द्या. निवडणूक काळात आश्वासनं देता, परत त्या आश्वासनावरनं तुम्ही फिरतात. म्हणून आज सन्माननीय माणिकराव कोकाटे यांना यावेळेस आम्ही सन्माननीय बोलतोय. आम्ही शेतकरी पुत्र आहोत सगळे, आम्ही तुम्हाला मानानेच बोलू, परंतु ज्या ज्या वेळेस तुम्ही शेतकऱ्यांचा अपमान कराल त्या त्यावेळेस तुमच्या घरावर येऊन आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
Maharashtra 24 news channel, Nandgaon.